solapur शहरातील INMUR योजनेअंतर्गत घेतलेल्या बसेस ह्या एक वर्षाच्या आत बंद पडल्या आहेत. ह्यातील 28 सिटी बसेस अक्कलकोट रोड येथील महानगरपालिकेच्या जागेत ठेवल्या आहेत. बसची स्थिती काय आहे व कशा परिस्थितीत आहेत हे बघण्यासाठी solapur महानगरपालिकेचे आयुक्त पी शिवशंकर यांनी दाखल घेतली. गाडीचे चेसी खराब म्हणून कोर्ट मॅटर चालू आहेत, परंतु गाड्या बंद असल्याने गाडीच्या काचा वगैरे फुटल्या आहेत. बस ठेवलेल्या जागी गवत वाढले आहे. एवढेच नाही तर बसेसमध्ये सुद्धा गवत आले आहेत. बसची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. कोट्यवधींचा निधी खर्च करून केवळ फक्त संबंधित अधिकाऱ्यांच्या गलथान कामकाजामुळे आज एकही बस चालू नाही. हा नक्की काय प्रकार आहे? या प्रकरणात कोण दोषी आहेत? याचा छडा कर्तव्यदक्ष माननीय आयुक्त लावतीलच अशी आपण सोलापूरकर अपेक्षा करूयात.